36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पैठण तालुकाध्यक्षपदी गजानन भीमराव आवारे यांची निवड झाली आहे. 9 मार्च रोजी पिंपळवाडी येथील नर्मदा महाविद्यालयामध्ये ही निवडणूक पार पडली आहे. यावेळी उपाध्यक्ष म्हणून अनिल गाभुड, रामनाथ गोर्डे, सचिव विशाल हुसे, सहसचिव भाऊसाहेब सोनवणे, कोषाध्यक्ष चंद्रकांत आंबिलवादे, सहकोषाध्यक्ष अफसर शेख यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीमध्ये गजानन आवारे आणि मुनाफ शेख या दोघांचे उमेदवारी अर्ज आल्यामुळे मतदान घ्यावं लागलंय. या दोघांमध्ये थेट लढत झाली. 58 पैकी 49 सदस्यांनी मतदान केलंय. मतमोजणीमध्ये गजानन आवारे यांना 27 तर मुनाफ शेख यांना 18 मते मिळालीत. 4 मते बाद झाली आहे. यानुसार गजानन पाटील आवारे यांना विजयी घोषित करण्यात आलंय. जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पैठण तालुकाध्यक्षपदी गजानन पाटील आवारे यांची बहुमताने निवड झाल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष विनोद काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक जाहीर करण्यात आली होती. निवडणूक निर्णय अधिकारी गणेश खेडकर, निरीक्षक मोहसिन शेख यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडली आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अनिल कुमार मेहत्रे, माजी तालुका अध्यक्ष हबीब पठाण, मुफीद पठाण, नानक वेदी, रमेश शेळके, दादासाहेब गलांडे, ज्ञानेश्वर बोरुडे, हसन शेख, विजय चिडे, रामूनाना पिवळ, मुख्तार शेख, सुनील बदर, एकनाथ हिवाळे, अप्पासाहेब भावले, शिवनाथ दौंड, भाऊसाहेब शिंदे, भागवत खरग, राम थोरात, अंकुश वाघ, संजय दिलवाले, मुनवर शेख, कृष्णा बोरुडे, समीर पठाण, संदीप पडूळ, अभिषेक चन्ने, कृष्णा मुळे, विलास लाटे, लाला जाधव, संतोष वीर, शिवाजी पाचोडे, काकासाहेब लेंढे, नारायण आगळे, अमित पहाडे, विनायक मोकासे, तुषार नाटकर, इस्माईल इनामदार, रवींद्र गायकवाड, राहुल पगारे, दत्तात्रय भोंबले, संतोष करंजकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
नुकतीच पैठण तालुक्यातील मराठी पत्रकार संघाची निवडणूक संपन्न झाली. त्यामध्ये मला पैठण तालुक्यातल्या सर्व पत्रकार बांधवांनी उपाध्यक्षपदासाठी बिनविरोध निवड केली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.